नमस्कार मित्रांनो, माझं नाव रोहन आणि आज आपण Amazon Echo Dot या उपकरणाची माहिती घेणार आहोत. काही महिन्यांपूर्वी ॲमेझॉनवर सेल सुरू असताना मी हे उपकरण विकत घेतलं होतं. मला या उपकरणाची काही विशेष माहिती होती अशातला भाग नाही आहे, पण मला ते वापरून पाहायचं होतं, मला त्याबद्दल कुतूहल होतं आणि आज मी तुम्हाला याच उपकरणाची माहिती सांगणार आहे. तर हे आहे Amazon Echo Dot device. यावर आपण पाहू शकतो की एकूण चार बटणं आहेत. त्यापैकी एक बटन जे आहे ते आवाज कमी करण्यासाठी आहे, एक बटन जे आहे ते आवाज वाढवण्यासाठी आहे, आणखीन दोन बटणं आहेत त्यांचा उपयोग मी आपणाला थोड्याच वेळात सांगेन. त्यापूर्वी मी हे उपकरण सुरू करतो. मी आता हे या वायरच्या साहाय्याने विजेशी जोडलेलं आहे. हे उपकरण सुरू केल्यानंतर आपल्याला दिसेल की निळ्या रंगाची लाईट लागलेली आहे, त्याचा अर्थ हे सुरू होत आहे. हे उपकरण आपण जेव्हा नवीन विकत घेतो आणि आपल्याला याचा सेटअप करायचा असतो तेव्हा आपल्याला ॲमेझॉन Alexa नावाचे एक ॲप आहे, ते आपल्या स्मार्टफोनवर घ्यावे लागते आणि त्या ॲपच्या साहाय्याने आपण आपल्या घरातील वायफायशी हे उपकरण जोडू शकतो. एकदा उपकरण जोडल्यानंतर आपल्याला पुन्हा पुन्हा ते इंटरनेटशी जोडावं लागत नाही. त्यानंतर पुन्हा सुरू केल्यानंतर ते आपोआप कनेक्ट होते इंटरनेटशी. इंटरनेटशी कनेक्ट होण्याची प्रोसेस सुरू आहे. ओके, ठीक आहे, आता इंटरनेटशी कनेक्ट झालेलं आहे. या उपकरणाच्या साहाय्याने आपण ॲमेझॉनच्या Alexa या कृत्रिम बुद्धिमत्तेशी संवाद साधू शकतो. तर हा संवाद साधण्यासाठी आपल्याला Alexa असं नाव घ्यावं लागतं. आपण पाहिलं, मी Alexa म्हटल्या म्हटल्या लगेच लाईट लागली, त्याचा अर्थ हे उपकरण आता कान देऊन ऐकत आहे की मी काय म्हणतोय.
Sorry, I don't know that one.
आत्ता मी मराठीमध्ये बोलतोय त्यामुळे या उपकरणाला कळालं नाही की मी काय बोलतोय ते. जर मी आता इंग्लिशमध्ये काही बोललो तर त्यानुसार हे उपकरण प्रतिसाद देईल. आता आपण ह्या दोन बटनांचा उपयोग पाहूयात. त्यापैकी हे जे बटन आहे हे दाबल्यानंतर Amazon Echo Dot जे काही परिसरातले आवाज आहेत ते ऐकणं बंद करेल. जेणेकरून मी आता Alexa म्हटलं तर हे उपकरण ते ऐकणार नाही. ह्या लाल रंगावरून आपण सांगू शकतो ती गोष्ट. मी हे परत सुरू करतो. आता पहा, Alexa WhatsApp.
Good afternoon. It's four oh one p m. Here's what's up. It's twenty-six degrees and sunny. Today you can expect more of the same with a high of twenty-four.
हे उपकरण सतत परिसरातील आवाज ऐकत राहतं, पण जेव्हा आपण Alexa म्हणतो तेव्हाच ते प्रतिसाद देतं. या उपकरणाने आ-, आ-, परिसरातील आवाज ऐकू नयेत, आपलं बोलणं ऐकू नये असं जर आपल्याला वाटत असेल तर हे बटन दाबून ठेवायचं, जेणेकरून हे ऐकणार नाही. आता, आता मी Alexa असं न म्हणता देखील जर मला या उपकरणाशी संवाद साधायचा असेल तर मी हे बट या बटनाचा उपयोग करेन. जर मी या ॲमेझॉन इको डॉटपासून जर दूर अंतरावर असेन तर मी Alexa म्हणून ह्याच्याशी संवाद साधेन, आणि जर मी जवळ असेन तर मला हे बटन दाबून या उपकरणाशी संवाद साधणे, अलेक्साशी संवाद साधणे मला अधिक सोपं पडेल.
Good afternoon.
Good afternoon. Science is one of my favorite subjects. I can answer questions like, why is the sky blue? What is the troposphere? And how many species of whales are there? I'm a good resource if you're curious about the world.
तर आपण पाहिलं की मी जेव्हा हे बटन वापरलं तेव्हा मला Alexa असं म्हणावं लागलं नाही. या बटनाचा उपयोग असा होतो की Alexa असं न म्हणता देखील मला Alexaशी संवाद साधता येतो हे बटन दाबल्यानंतर. आणि या बटनाचा उपयोग असा होतो की परिसरातील आवाज ऐकत नाही हे उपकरण हे बटन दाबल्यानंतर, आणि ह्या लाल रंगावरून आपण ते सांगू शकतो. बाकी या उपकरणावर इतर कोणतीही बटन नाही आहेत, केवळ ही चारच बटन आहेत. आज आपण Amazon Echo Dot या उपकरणाची माहिती घेतली, पण अजून आपल्याला Alexaबद्दल बरंच काही जाणून घ्यायचं आहे. या कृत्रिम बुद्धिमत्तेचा आपल्या दैनंदिन जीवनात कसा उपयोग करून घेता येईल हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. भविष्यात निरनिराळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ही गोष्ट जाणून घेऊयात. Alexa आहे आणि आणखीन गुगल असिस्टंट आहे, ते देखील आपल्याला पाहायचं आहे. आशा आहे आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर तो लाईक करा आणि जर लाईक केला असेल तर हे चॅनल Subscribe करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात.